यंदाच्या पावसाळ्यात संभाव्य पूरस्थितीचा धोका लक्षात घेता कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर गावाला आज प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी भेट दिली. त्यांनी पूरपूर्व तयारीचा आढावा घेतला. प्रांताधिकाऱ्यांनी यावेळी गावचे तलाठी सूरज माने, ग्रामसेवक संजय पाटील आणि सरपंच सौ सारिका कदम यांच्याशी सविस्तर चर्चा केली. कृष्णा नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे निर्माण होणाऱ्या धोक्यांबाबत त्यांनी माहिती घेतली. यावेळी गीता पाखरे, तहसीलदार अनिल कुमार हेडकर, मंडळ अधिकारी नितीन कांबळे, विस्तार अधिकारी रवी कांबळे तसेच खिद्रापूर ग्रामपंचायतीचे सदस्य पंचाक्षरी कोष्टी, अमित कदम, राजेंद्र सुंके, जयश्री लडगे, रोहिणी कांबळे, इर्शाद मुजावर, कुलदीप कदम, बसगोंडा पाटील, दयानंद खानोरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. शिंदे यांनी ग्रामस्थांना विशेषतः जनावरे आणि लहान मुलाबाळांना घेऊन पूर येण्यापूर्वीच गाव सोडावे अशा स्पष्ट सूचना दिल्या. गावात कोणीही नागरिक अडकून राहणार नाही याची खबरदारी ग्रामपंचायतीने घ्यावी असे निर्देशही त्यांनी दिले. प्रशासनाने पूरस्थिती गांभीर्याने घेतल्याचे यातून स्पष्ट झाले आहे. खिद्रापूरसह नदीकाठच्या सर्व गावांमधील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. पाहत रहा Geeta Sangharsh News आणि रहा सदैव अपडेट.